वाचनालय सेलू व श्री बजरंगराव किसनराव शिंदे पाटील या सर्वांच्या शुभहस्ते हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे असणारे राजे का सज्जनो, पहिल्या दिवसापासून आपण अगोदर छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नंतर पुढील कथेला आपण सुरुवात करत आहोत. हे सर्व करण्याच्या पाठीमागची भूमिका असेल तरी काय, कथा आहे श्री दत्तात्रय प्रभूंच्या अवतार कार्याची. आपण पुतळ्यालाही हार घालत आहोत, पूजन करत आहोत. फक्त एकच आहे, त्या छत्रपतींची आठवण आपल्या सर्वांना व्हावी, छत्रपतींच्या कार्याची आठवण आपल्या सर्वांना व्हावी. ज्या छत्रपतींनी या हिंदवी स्वराज्याचं स्थापना करून या जनतेच्या कल्याणार्थ समाजसेवा, धर्मसेवा ही सर्व करत असताना जो त्यांचा त्याग आहे, जे त्यांचं संघटन कौशल्य आहे, हे सर्व आपल्या आठवणीत यावं आणि तसं आपल्याला होता येईल का? छत्रपती सारखं आपल्याला छत्रपती आपल्याला होता येणार नाही, परंतु सारखं तत्सम होता यावं म्हणून वेळोवेळी आपल्याला छत्रपतींच्या नावाची, त्यांच्या कार्याची आठवण आपल्याला करून देण्यात येते. या पाठीमागचं मूळ कारण आहे. यानंतर कथा प्रवक्ते आदरणीय सध्या परमपूजनीय आचार्य महंत श्री सारंगधर बाबाजी पंजाबी, श्रीकृष्ण मंदिर महानव आश्रम, भडगाव, जिल्हा जळगाव यांचं या ठिकाणी पूजन संपन्न होणार आहे. पूजनाकरता मी सन्माननीय सद्भक्त श्री लक्ष्मणराव नारायणरावजी शिंदे पाटील, श्रीमान राजकुमार श्रीरंगराव शिंदे पाटील, श्रीमान भीमराव बजरंगराव शिंदे पाटील या सर्वांना सूचना करतो. त्यांनी ग्रंथपूजन व संतपूजन आपण आपल्या शुभहस्ते संपन्न करायचं आहे. ज्या ग्रंथाच्या माध्यमातून ग्रंथामध्ये ग्रंथित झालेली कथा, ज्या कथेचा आपण आत्मीयतेने तन्मयतेने श्रवण केलेलं आहे, ज्या कथेने आपलं अंतःकरण न्हावून निघालेलं आहे, ज्या विविध येणाऱ्या कथा ज्यामध्ये आळकांचे तितापहरण, अनेक अनेक असे मदरसा असतील, अनेक भक्तांचं दुःख निवारण दत्तात्रयांच्या सान्निध्यामध्ये गेल्यानंतर कसं झालेलं आहे, आपण हा सर्व कथाभाग ऐकत आहोत, ऐकणार आहोत आणि परत परत ऐकलेल्या कथेवर आपण येणाऱ्या दिवसामध्ये चिंतन करून त्या दत्तात्रय स्मरण करून आपलंही दुःख कसं आपल्याला हलकं करता येईल, आपलंही दुःख आपल्याला कसं दूर करता येईल याविषयी आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी ग्रंथपूजन व संतपूजन आजच्या कथेचे असणारे यजमान सन्मान्य श्री लक्ष्मणराव नारायणरावजी शिंदे पाटील, सन्मान्य श्री श्रीरंगराव कृष्णरावजी शिंदे पाटील, उपाध्यक्ष सावित्री बाई फुले सार्वजनिक वाचनालय सेलू व श्री बजरंगराव कृष्णराव शिंदे पाटील यांच्या शुभहस्ते ग्रंथपूजन व संतपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.